मानखुर्द येथे अहिल्याभवन उभारण्याची मंत्री मंगल प्रभात लोढा यांची घोषणा. आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांचा स्मृतिदिन आहे. यानिमित्त आज महाराष्ट्र सरकारने मुंबईमध्ये भव्य दिव्य अहिल्याबाई भवन उभारण्याची घोषणा केली आहे. चेंबूर येथून चेंबूर एज्युकेशन सोसायटीच्या वतीने आयोजित कार्यक्रमात मुंबई उपनगर जिल्ह्याचे पालकमंत्री मंगल प्रभात लोढा यांनी याची घोषणा केली. मुंबई उपनगर जिल्हा नियोजक समिती मार्फत 47 कोटी रुपये खर्च करून मानखुर्द येथे बालकल्याण विभागाच्या जागेवर हे भवन उभारले जाणार आहे. या भवनात अहिल्यादेवींची पूर्णाकृती पुतळा, महिला आणि बालकल्याण विभागाची विविध कार्यालय, सभागृह, महिलांना मार्गदर्शक केंद्र, विश्रामगृह अशा विविध सुखसुविधा असणार असल्याची माहिती मंगल प्रभात लोढा यांनी यावेळी दिली आहे.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरच्या नावावर हा स्मृती भवन महाराष्ट्रामध्ये नव्हे किंवा पूर्ण देशामध्ये प्रथमतः उभा राहणार आहे. मी आज हा चेंबूर एज्युकेशन सोसायटीच्या कार्यक्रमामध्ये पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरने नमन करतो आणि त्यांचे मार्गदर्शनावरून त्यांनी जे काही लोकांसाठी केले, हिंदुत्वासाठी, भारतीय संस्कृतीच्या रक्षासाठी, ते फक्त महाराष्ट्रामध्ये आपलं सीमित ठेवले नाही, ते पूर्ण देशामध्ये जिथे गरज लागली तिथे गेले, काशीमध्ये पण गेले होते. मी त्याने नमन करतो आणि हा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरचे जे काही कार्य, जे काही मार्गदर्शन आहे त्या घेऊन हा महाराष्ट्र सरकार आणि Chembur high school education society पुढे जाणार आहे.
या भवनासाठी जागा निश्चित करण्यात आलेली आहे का? ही नेमकी कुठे जागा असणार आहे?
आणि किती कोटी रुपया खर्च असणार आहे?
हा जगे मानखुर्दमध्ये जे सरकारच्या बाल विकास विभागच्या, महिला विभागच्या जे जगे आहे, मी पूर्वी माझ्याकडे बाल विकास विभाग होते त्यावेळी मी हा जगे रिकामी करून घेतली होती. आता तिथे आपण हा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर स्मृती भवन उभे करणार आहे. त्यासाठी या बजेटमध्ये या वर्षीसाठी आपण 47 करोड रुपयाची व्यवस्था केलेली आहे आणि पुढच्या वर्षासाठी जे लागेल, कमी पडले ते आपण अजून व्यवस्था करू. यासाठी निधीची कमी पडणार नाही.
ह्या कधीपासून याचं काम सुरू होईल आणि किती वर्षात हे पूर्ण होऊन समर्पित होईल?
आपली अशी कल्पना आहे की या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरजीच्या 300 वर्षाच्या सुरू होत आहे, त्यामध्ये पुढच्या 3 महिन्यामध्ये आपण सर्व परमिशन घेऊन काम सुरू करू आणि लवकरच्या कमीत कमी 2 वर्ष लागणार आहे. 2 वर्षामध्ये हा आपण काम पूर्ण करू.